नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतोय माझ्या या यूट्यूब चॅनलवर आणि मी तुमच्या सर्वांचा लाडका सुनील. आज तुम्हाला एक अद्भुत असं वास्तू पाहण्यासाठी घेऊन जातोय. सोलापूरपासून अवघ्या एकशे साठ किलोमीटर अंतरावर असलेलं पळसदेव गावातील भीमा नदीच्या मध्यस्थानी वसलेलं पळसनाथाचं मंदिराच्या दर्शनासाठी. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर वसलेलं पळसदेव गाव, या गावापासून दहा मिनिटाच्या अंतरावर वसलेलं पळसदेवाचं भीमा पात्रेतील मंदिर. हा जो परिसर पाहू शकता तो असा आवाढव्य विस्तीर्ण असा परिसर तो आहे पळसदेव मंदिराचा. मंदिराकडे जाण्यासाठी होडीने प्रवास करावा लागतो. मी आणि माझा सहकारी मित्र शशिकांत शेंडगे यांच्या समवेत मी मंदिराकडे जाण्यासाठी होडीमध्ये बसलो.
नमस्कार मित्रांनो, मी SUNIL BIRAJDAR तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एक ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहे आणि मंदिर आपण पाठीमागं पाहू शकता, हे आहे पळसदेव. जेमतेम पुणेपासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर आणि सोलापूर पुणेच्या हायवेवर वसलेलं काही अंतरावर आपण या ठिकाणी पोहोचू शकतो आणि एक ऐतिहासिक स्थळ आपण पाहू शकतो. हे जे मंदिर आहे हे पूर्ण जुन्या विटांपासून बांधलेलं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. खरं तर या मंदिराची खासियत आपण इथे माहिती घेणारच आहोत. चला तर मग बघूया या मंदिराची काय वैशिष्ट्ये आहेत.
मित्रांनो नमस्कार. आपण आज इंदापूरपासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे पळसदेवचं मंदिर भीमा नदीच्या पात्रामध्ये आपल्याला या ठिकाणी गेली सत्तेचाळीस वर्ष पाण्याखाली असलेलं मंदिर आज ही पाचवी वेळ आहे. हे मंदिर आपल्याला सर्वांच्या सर्वांना दर्शनासाठी या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या या ठिकाणी एक गृहस्थ आहेत, त्यांची आपण माहिती करून घेऊया आणि या मंदिराची पण त्यांच्याच कडून माहिती करून घेऊया. सर नमस्कार, मी SUNIL BIRAJDAR सोलापूरहून आलोय.
नमस्कार.
तर हे मंदिर किती वर्षापूर्वीचं आहे आणि या मंदिराची काय खासियत आहे तुम्ही सांगू शकता?
हे मंदिर एक हजार बाराशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर आहे आणि बघण्यासारखे म्हणजे शिला लागते कोरले, तुम्ही बघू शकता साईडने सगळे. आणि सत्तेचाळीस वर्षातून एक पाचवी वेळेस हे मंदिर बाहेर यायची, नदीपात्रातून यायची, म्हणजे पाचवी वेळेस हे मंदिर.
म्हणजे नदीपात्रातून
सर, हे मंदिरातले जे काय नक्षीकाम दिसतं हे यादव काळातील आहे, यादव काळातील आहे.
यादव काळातील आहे.
तर आजी अजूनही मंदिरातील जे काही पडझड दिसतं आपल्याला कमी प्रमाणात वाटतं.
हां,
म्हणजे एकंदरीत या मंदिराची जी काही रचना आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणचं जे सभामंडप आहे आणि जे स्तंभावरचं जे नक्षीकाम आहे अतिशय सुंदर पद्धतीने अजूनही जशाचं तसं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
दिसून येते.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पुणे विभागातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील भक्तगण या ठिकाणी मंदिराला दर्शनासाठी आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही आत म्हटलात की सात पायऱ्या आहेत, तर खाली काय होतं?
सात पायऱ्या खाली. हां, शिवलिंग होतं, महादेवाचं मंदिर आहे
महादेवाचं पिंड होतं. मग आता ते पिंड कुठे आहे?
गावातल्या मंदिरात.
गावाच्या मंदिरात. म्हणजे केव्हा घेऊन गेलेत ते?
म्हणजे त्यावेळेस नाही, सत्तेचाळीस वर्षापूर्वीच, म्हणजे एकोणीसशे शहात्तर साली.
सत्तेचाळीस वर्षापूर्वी. म्हणजे इथं काय ठेवण्याचं कारण, म्हणजे तिकडे घेऊन जाण्याचं कारण?
नाही नाही, पूजा करावं लागते ना ते, म्हणजे रोज.
अच्छा, म्हणजे प्रत्येक वेळेस पाण्यात असल्यामुळे शक्य नसल्यामुळे ते गावात नेऊन स्थापन करून
हां हां, नाही, गाव पण गाव पण वरती स्थलांतर झालं ना त्यावेळेसच.
स्थलांतर झाल्यामुळे या ठिकाणचं ते पिंड घेऊन गेले.
हां हां हां,
मित्रांनो, आपण मंदिराच्या बाहेरच्या परिसरात आलेलो आहोत. या ठिकाणी पाठीमागे आपल्याला कमान दिसत आहेत. हे एकूण कमान किती आहेत सर?
एकूण पंधरा कमानी
पंधरा कमान आहेत. आणि हे जे कमान आहे ते पूर्ण विटांच्या बांधकामातून बांधलेले दिसून येतं,
आणि निम्म्या विटांच्यात आणि निम्म्या दगडांच्यात.
निम्म्या दगडांचे आहेत.
हां, आणि निम्म्या विटांच्यात दगडांचा आहे विट.
म्हणजे जो पाया आहे तो दगडांचा आहे आणि त्याच्यावर विटांनी बांधकाम केलेले आहे.
हां,
ठीक आहे सर, हे पडझड त्या पाण्यामुळे झालं असेल,
पडझड पाण्यामुळे, कारण की सत्तेचाळीस झालं पाण्याखाली ना.
पाण्याखाली असल्यामुळे त्या आता पाण्याचा परिणाम होऊन त्या दिसलेले आहे, दिसून म्हणजे ढासळले असते.
हां, पडझड पाण्याचा प्रेशरने, नाही नाही, पाण्याच्या प्रेशरने ते कसं लाटणे.
अच्छा, असं म्हणताय. ओके. आणि इकडं आपल्याला पाहू शकता हे जे काही नक्षीकाम आहे
हां,
हे पुरातन आपलं पुरातन म्हणण्यापेक्षा हेमाडपंथीचा जो स्ट्रक्चर दिसतो, हा जो पाया, त्यानंतर हे वर दगडी बांधकाम आहे, पूर्ण दगडी बांधकाम, त्यानंतर विटाचं बांधकाम या ठिकाणी पडझड झालेलं दिसून येतं.
म्हणजे पुरातन म्हणजे हेमाडपंथी. हां,
म्हणजे शिखर जो आहे तो अतिशय सुंदर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पण हे तुमच्या अंदाजे किती वर्ष टिकेल अजून हे?
तसं आपण सांगू शकत नाही ना, निसर्गाचं आहे ते, कधी पण म्हणजे प होऊ शकते ते पडझड.
आता सध्या म्हणजे याला इथील प्रशासकीय जे काही अधिकारी असतील असे काही सूचना दिल्यात का बाबा हे जे मंदिर आहे ते पुरातन असल्यामुळे याची पडझड कधी पण होऊ शकते, या ठिकाणी भक्तांना तुम्ही जाऊ देऊ नका, असं काही इंटिमेशन वगैरे दिलेत का?
तसं काही अजून नाही आलं.
नाही आलं. लोक वगैरे कुठून कुठून येतात त्या ठिकाणी दर्शनाला?
कुठं पुणे पुणेवरून येतात, मुंबई, अहमदनगर, बीडवरून, इकडून सोलापूर, पुणे.
म्हणजे हे जे मंदिर आहे ते पूर्ण सध्या ह्याची जर स्थिती पाहिली तर हे शासनाने थोडंसं लक्ष द्यावं असं मला वाटतं.
हां, शासनाने लक्ष दिलं पाहिजे ना.
पण कसं आहे, हे जे मंदिराचं बांधकाम आहे हे यादवकालीन असून पण या ठिकाणी सध्या काही तुमचे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत या मंदिराच्या नूतनीकरणासाठी काय प्रयत्न करतायत का?
नाही, प्रयत्न तर कोणी अजून काय केलेलं नाही मंदिरासाठी.
म्हणजे कोणत्या ग्रामपंचायतमध्ये येतं का?
हां, नाही, ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये पळसदेव ग्रामपंचायतीमध्ये.
पळसदेव ग्रामपंचायतीमध्ये येतं. सर, हे आपण समोर बघतोय हे जे आहे, हे जे सभामंडप आहे यामध्ये तुम्ही काहीतरी खासियत म्हणत होता मगाशी आपण बसलो असताना, त्याचं आपण थोडंसं प्रॅक्टिकली बघूया.
हां, हे ते सप्तसूर आहेत ना, सात वेगवेगळे प्रॅक्टिस बघूया.
ठीक आहे, पाहायला आवडेल.
नमस्कार मित्रांनो, आपण पळसदेव मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणचे गृहस्थ आपल्याला माहिती देणार आहेत, त्यांच्याकडून आपण हे सर्व माहिती घेऊया. सर नमस्कार, मी सुनील बिराजदार सोलापूरहून आलोय. सर, आपला अल्प परिचय देऊन अल्प परिचय देऊन या मंदिराची जी सुरुवातीपासून जी ख्याती आहे, आतापर्यंत जे काय घडलेलं आहे या ठिकाणी सर्व माहिती तुम्ही या आमच्या युट्यूबवर देऊ शकता. बोला.
माझं नाव विशाल राजकुमार काळे, मी रहिवासी पळसदेव, राहणार इंदापूर तालुक्यात. तर इथंच राहतो. ह्या मंदिराचे म्हणजे आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेस बळीराजा म्हणतात आमच्या इथं, बळीराजा म्हणून जो राजा होता त्याचे शंभर म्हणजे एक हजार यज्ञ त्या ठिकाणी पूर्ण म्हणजे नऊशे नव्याण्णव यज्ञ पूर्ण झाले, एक यज्ञ राहिला होता.
हम्म. हम्म. हां, यज्ञ पूर्ण झालं. हां.
आणि ती यज्ञ जर पूर्ण होता तर त्याला इंद्रपद प्राप्त होत होतं.
हम्म.
तर त्या काळात इंद्राला त्या भीती वाटायला लागली की आपलं पद जाईल.
हम्म.
मग त्यावेळेस नारद मुनी इथं आले.
हम्म.
नारद मुनींनी काय केलं, त्याला म्हणले की बाबा तू आता इंद्र राजा होणार आहे, मग इंद्राच्या अप्सरा तुझ्या, राणी तुझी.
हम्म. बरोबर, सगळं त्यांचं होणार. हां,
मग त्याला थोडं मनात मन डोललं म्हणजे ते रा ह्याचं बळीराजाचं.
बरोबर बरोबर आहे. जाणार. हो ना, हो
बळीराजाला तिथं हे आल्यावर ते त्याला मोह प्राप्त झाला की मला आता इंद्र प्राप्त होणार, मी म्हणजे देव होणार.
झालं, देव होणार आहे ठिकाणी.
तिथं मग गेल्यावर हे केलं, मग परत हे आले नारद मुनी.
हम्म.
ते म्हणले की मी इंद्राच्या राणीचा ही घेऊन आलो निरोप,
हम्म.
की मला जर भेटायला यायचं असेल नवीन इंद्र राजाने तर असं वाहन आणावं जे कोणत्या तर ह्याच्या देवाकडं नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे आपलं शंकरांचं कसं आहे, नंदी
हम्म. नाही.
आहे, मा गणपतीचं उंदीर, इंद्राकडं ऐरावत, तसं ते पहिलं कोणत्याच देवाचं वाहन नाही.
उंदीर. हम्म. हम्म.
आता ती बळीराजा विचारात पडला की आता न्यायचं तरी वाहन कोणतं.
हम्म.
मग नारद मुनींनीच त्यांना काय सुचवलं, हे जे मोकळे साधू बसलेले आहेत त्यांना झोपा आणि त्यांचाच रथ करून घेऊन जा.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी त्यांचं नेलं, त्याचं हाल झालं.
हम्म.
तर त्यांनी श्राप दिला बळीराजाला की आम्हाला जे कष्ट झाले हे केले यातना त्याच्यात, तर तुझं इथं जागच्या जागी सर्प होशील तू.
हम्म. हम्म. शाप दिला.
श्राप दिला. तर ती मुंडकं राहिलं माणसाचं आणि शरीर झालं सापाचं.
हा. हा हा.
नंतर त्यांनी गायावाया केली, मग त्याला उपशाप काय दिला की तू इथंच फिरत राहशील आणि ज्या ठिकाणी तुझं जोपर्यंत पुण्य आहे इथं तोपर्यंत तुला इथं राहणार तू.
हम्म. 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 तोपर्यंत येत आहे, स्थान आहे. हम्म.
आणि ज्यावेळेस हे मंदिर कळसाव तू बस कावळा बसून पाणी पिल त्यावेळेस तू मुक्त होणार.
हम्म. मुक्त होणार.
आता काही लोक म्हणतात झाला मुक्त, काय म्हणतात व्हायचंय काय, म्हणजे तसं आपण सांग ते आख्यायिका आहे.
आता सध्या तरी पाणी नाही म्हणजे. ऐक काय होय. ठीक आहे, हे मंदिराचं नाव पळस देव असं पडलं. पळस देव म्हणजे काय?
पळसनाथ म्हणजे काय झालं, ही मूर्ती जी पळ होती ती स्वयंभू मूर्ती आणि ती पळसाच्या झाडाखाली सा सापडली एका म्हणजे माणसाच्या होता ना, तर त्याच्या स्वप्नात आलं की मी इथे, मला इथून बाहेर काढ म्हणून.
हम्म. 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 हम्म.
त्याने पळसाच्या झाडाखाली खोदल्यानंतर मूर्ती सापडली आणि मूर्ती म्हणजे पाषाणी पाच फुटाचा आणि त्याच्यावर मूर्ती कोरलेली.
हम्म. हम्म.
आता पण ते नवीन मंदिरात गेला तुम्ही, वर फक्त मूर्ती दिसेल पण त्याच्या खाली पाच फूट पाषाणी अक्का
मूर्तीचा आकार कसा होता? हा. अच्छा अच्छा. मूर्ती म्हणजे कसं आहे, म्हणजे असं लिंग आहे का कसं?
नाही लिंग, आपली पूर्ण पिंड आहे, महादेवाची पिंड आहे, शिवलिंग आहे.
हा, महादेवाची पिंड कशी? अच्छा, शिवलिंग. हा.
आणि हे मंदिर ज्यावेळेस पाणी, हे म्हणजे यादवकालीन बांधकाम आहे हजार वर्षापूर्वीचं.
हा.
ज्यावेळेस उजनी धरणाचं काम चालू झालं, उजनी धरण झालं तरी तीन वर्ष यात्रा इथंच भरत होती.
हम्म. हम्म.
नंतर एक वर्ष दुष्काळ पडल्याच्या पुढं लोक म्हणले आता गावात जाय यात्रा चैत्र पौर्णिमेला, म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी आदल्या दिवशी छबिना म्हणजे पालखी असती आणि दुसऱ्या दिवशी यात्रा असते, म्हणजे कुस्त्या हे ते सगळं सांग.
यात्रा कधी असते? हम्म. हम्म. यात्रा. अच्छा, सांस्कृतिक कार्यक्रम. हं, हं, हं.
आणि इथं शाकाहारी ही ते म्हणजे इथं नॉनव्हेज करत नाही.
पूर्ण शाखा हो.
आणि सोमवारचं तुम्ही जरी गावात गेला तुम्हाला नॉनव्हेज मिळणार नाही, म्हणजे इथं गावात हे
हां. हां, हां. पूर्ण गावातील लोक आणि सर्व या ठिकाणचे लोक ते पाळतात.
पाळतात.
अजून काही खासियत इथली समोर?
आणि ती मंदिर, ती नवीन मंदिर बांधताना पण इथून ज्यावेळेस पिंड चालवली होती इथं पुढं जाऊन म्हणजे बै पहिलं बैलगाडीत नेलेले, पुढं जाऊन गेलं की बैलगाडी गुंतल्या चिखलात.
हम्म. हम्म. हां, चिखलात.
मग ती काढायच्या वेळेस जरा पूजा वगैरे केली तर तिथून साप निघाला एक, आणि ते सापाचं पिल्लू एवढंच होतं, म्हणजे सा म्हणजे जुने लोक सांगतात.
अच्छा, हां. हम्म. अरे बापरे! हां. हां.
आणि ते साप जसं जाईल त्याच्या मागे बैलगाड्या नेल्या आणि जिथं जाऊन ती गायब झाला त्या ठिकाणी आता मंदिर बांधलेलं आहे.
हां. हम्म. बापरे!
म्हणजे ते फॉरेस्ट मध्येच मंदिर आहे आता सध्या.
म्हणजे जंगलात. हम्म.
तिथं आहे ट्रस्ट वगैरे सगळे, म्हणजे फॉरेस्ट एरिया ते.
हां.
वन विभागाच्या ह्याच्यात.
वन विभागाच्या मंदिर.
अजून काय इथली मग तुम्ही काय म्हणत होता भुयारचं वगैरे इथलं काय?
आणि ह्या ठिकाणी भुयारी म्हणजे पहिलं जुन्या गाव होतं, ते गाव वर होतं आणि हा वाडा पहिल्यापासून इथं पाणी.
हम्म. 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 हा, ओढ आहे का?
आणि ही मेन पात्र आहे नदीचं मागचं.
असं वाहतंय काय नदी?
हा नदी अशी जाते,
हा हा.
ही मेन पात्र आहे आणि हा वा वाडा आहे.
ओढ आहे.
हा तर पहिलं वड्याला ह्याला पाणी आलं, पण पलीकडं नदीतलं पण पाणी जास्त वाढायचं.
हा हा. हा.
आता धरण आहे म्हणून ते पाणी दिसतंय.
हम्म हम्म. बरोबर आहे, बरोबर.
नदी पहिले कोरडी पाडायची, तर त्यावेळेस पावसाळ्यात पाणी आलं की ह्या भुयारातून पलीकडे एक मंदिर आहे, आता ते पाणी ते ते त्या तिथून लोक ये जा करायचे.
हा हा हा. हा हा, दोन मंदिर आहेत.
पण ते अपघात झाल्यानंतर ती लोकांनी बुजून टाकलं.
हा, म्हणजे खालून. हम्म हम्म हम्म.
आणि पलीकडचं जे विश्वनाथाचं मंदिर आहे तर तिथं जे शिळा लावलेले आहेत त्याच्यावर दगड मारला की सप्तस्वरांचा आवाज येतो, सारे गा मा प.
हम्म हम्म. ते पलीकडचं का?
हा
हम्म हम्म हम्म.
त्याला कळस पहिल्यापासून नाही. आणि ह्याचा जो कळस आहे ना त्याचं काम मालोजी राजांनीच केलं.
हम्म.
हे कळसाचं, हे बाहेरचे ह्याचं, म्हणजे शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे, तर ते दरवर्षी इथं यायची.
मालोजीराजे. हा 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 हा. हा हा हा, त्यावेळेस.
म्हणजे शिखर शिंगणापूर आणि ही अशी त्यांचे दोन काय म्हणते आता कुलदैवताप्रमाणे ठिकाण होते दर्शनासाठी.
हम्म. आध्यात्मिक स्थळ. अच्छा अच्छा, दर्शनासाठी.
त्यांनी हे बाहेरचं जे हे दिसते का हे त्यांनी बांधकाम केलेलं आहे.
हे कमान.
कामानेच हे ते म्हणजे चौकट हे चालेल.
इथून पंधरा पंधरा काय ते असं बाजूला पूर्ण असं गोल होतं का?
हा हे पॅक होतं ना, बस दरवाजा इथून होता फक्त.
दरवाजा तिथून होता फक्त.
हो एंट्री.
हम्म. तिथून एंट्री व्हायची. अच्छा.
आणि त्यांची सून म्हणजे संभाजी महाराज शिवाजी महाराजांची चुलती,
हम्म. चालते हा.
तर त्यांची पत्नी बाळापणाच्या वेळेस इतर वास्तव्यात होती.
अच्छा, हा हा हा. म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी आहे, बरोबर आहे.
म्हणजे ही ऐतिहासिक
इथं समोर आम्हाला हे दिसतं म्हणजे नक्- अं, चित्रीकरण वगैरे केले, म्हणजे थोडक्यात अं, नक्षीकाम वगैरे केले. हा
नक्षीकाम ते जुनं आहे. त्याच्यातलं काय आहे, जे चांगले हे होते ना ते तिकडं नेलं गावात, जे तुटफुटलेलं होतं ते इथंच ठेवलेलं आहे.
हा.
नंदी वगैरे मारुती पण तिथं आहे गावात मोठा, ते तुटलेला आहे.
हम्म हम्म.
परत ते खांबे
एकूण किती स्तंभ आहे तिथं आतमध्ये?
स्तंभ नाही सांगता येत आपण, पण ह्याला काय तर ती- तीन दरवाजे होते तिन्ही साईडने.
तीन दरवाजे.
आणि आतला जो कळस आहे ते पूर्णपणे पोकळे आतून पोकळे मग आणि एवढं दरवाजा पण आहे आत जायला.
पोकळ आहे का? हा हा.
आणि जे नवीन मंदिर बांधलंय त्याचं पण तसंच वास्तू ठेवलेलं आहे.
सेम आहे थोडं.
हे आता पाण्यात जात असल्यामुळे ह्याला थोडं दुर्लक्ष झालं.
हम्म हम्म.
आता ही वास्तू तशी म्हणजे त्र्याहत्तर साली जे धरण झाले, इतक्या वर्षी पाण्यात राहून पण टिकून आहे अजून.
हम्म हम्म. आहे. कोण आहे? हा.
आता ही मागच्या वर्षी थोडीशी इथं पडझड झाली, इथं पण वर चढत होती लोक पहिली, पण ते पडल्यामुळे आता कोणाला वर जाऊन देत नाही.
हम्म हम्म.
कळस आपला विटाचे ते ते दगडी कामात केलेलं.
नक्षीकाम खतरनाक आहे त्यावेळेस.
हे हजार वर्षापूर्वी इथे मारुतीचं मंदिर आहे, तिथं रामाचं म्हणजे हे आहेत का म्हणजे झालं ते तिथं दाखवलेलं आहे त्या मंदिरात पलीकडच्या.
रामायणातलं जे काही झालं ते ठिकाणी दाखवलं. हा, ते वर असलेलं का, तिथं आपण जाणारच आहे.
हा, तिथं चारी बाजून त्याच्यात पण जे मारुतीचं हे होतं गावात नेलेलं आहे, लोक दगडी देऊळच म्हणतात त्याला.
हा हा,
हे शंकराचं मंदिर, वगैरे विश्वनाथाचं मंदिर.
म्हणजे असं काय आहे, आता इथं खाली दगडाचं बांधकाम आहे, वर विटाचं दगडाचंच का बांधले नसतील?
नाही ते प- परत बांधकाम झालेलं आहे हे. हे वरचं, हा वरचं परत बांधकाम केलंय.
नाही नाही, हे वरचं वरचं म्हणतो मी, परत परत झालंय का?
हा.
ते शिकत आहे पण तो दगडाचा असेल, पडझड झाले असेल
नंतरच्या काळात म्हणजे हे यादवकालीन बांधकाम केलेलं आहे दगडाचं, आणि हे मालोजी राजांच्या काळात काम झालेलं.
हे दगडाचं. आणि हे आपले सोळाव्या शतकात, सोळाव्या शतकातल्या अगोदर, सतराव्या पंधराव्या शतकातला आहे
हा अगोदर सोळाव्या शतकातलंच काम झालेलं आहे यांचं.
थोडक्यात. हां, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झालेले.
हा, त्यांचे आजोबा मालोजी राजे त्यांनी काम केलेलं आहे, कारण त्यांची जागीर इंदापूर ही जागीरदारी होती, त्याच्यामुळे ते झालं.
म्हणजे फरक जाणून येत. हां, बरोबर आहे, बरोबर. मला लक्षात आलं ते, म्हणजे दगडी बांधकाम आहे, म्हणजे वर विटाचं बांधकाम आहे, फरक आहे इथं.
हा.
हां, नाही बरोबर. चालतंय सर, thank you. हा मंदिर एक रेवा गाभारा असलेलं मंदिर आहे. या मंदिराभोवती कातळी भिंतीवर रामायण कोरलेले आपल्याला दिसून येईल.
या मंदिराच्या पश्चिम दिशेला नदीपात्रामध्ये दोन मंदिरं आहेत. ते पूर्ण भग्न झाल्यामुळे त्या मंदिराची अवस्था सध्या आपण सांगू शकत नाही. एकोणीसशे पंच्याहत्तर साली मूळ गाव नदीत बुडाल्याने तेथील शिवलिंग गावात आणण्यात आलं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पळसनाथाची प्रतिकृती मंदिर गावात बांधण्यात आलं. हेच ते शिवलिंग जे नदीपात्रातील बाराव्या शतकातील या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आम्ही आपल्या कमेंटची वाट पाहतोय. तोपर्यंत नमस्कार.